आज संबंध भारतामध्ये एक महिन्याचा उपवास पकडून मुस्लिम बांधव रमजान ईद साजरी करतायत. आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने रमजान ईदनिमित्त भारतातील सर्व मुस्लिमांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपला भारत विविध जातीपंथांनी नटलेला आहे. अनेक धर्माचे लोक, पंथाचे लोक, जातीचे लोक या ठिकाणी राहतात. प्रत्येकाला वेगवेगळे सण उत्सव करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि आज मुस्लिम बांधवाचा सण एक महिना रोजा पकडून मोठ्या थाटामाटाने आज सण साजरा होत आहे. आम्ही सर्वजण, आम्ही सर्व जात धर्माचे लोक मुस्लिम बांधवांना ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी भारतामध्ये गुन्ह्या नांदावं असं मी अल्लाच्या चरणी.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.